आज सांगली या ठिकाणी महाराणी अहिल्याबाई होळकर स्मारकाच्या जागेत पाचवे धनगर साहित्य संमेलनाचा पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या पाचव्या धनगर साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष आमदार रामहरी रुपनवर साहेब आणि चौथ्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आमचे गुरु मित्र प्राध्यापक आर एस चोपडे सर, त्याचप्रमाणे या साहित्य संमेलनाचे संस्थापक अध्यक्ष आणि अभिमन्यू टकले सर, त्याचप्रमाणे सांगली शहरातील पत्रकार व सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत उपस्थित आहेत. खरं म्हणजे साहित्य संमेलन दरवर्षी आता सा ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी भरवलं गेलेलं आहे. हे पाचवं साहित्य संमेलन सोलापूर येथील बेलाटी या छोट्याशा गावी होत आहे. मी पहिल्या साहित्य संमेलनापासून या साहित्य संमेलनात सहभागी आहे. पहिलं साहित्य संमेलन सोलापूर या ठिकाणी झालं, दुसरं लातूर या ठिकाणी झालं, तिसरं म्हसवडला झालं आणि चौथं सो सांगोल्याला झालं. मी प्रत्येक वेळेला बघत आलो आहे की ह्या साहित्य संमेलनाची उंची जसजसं वर्ष होत जाईल तसतशी उंची वाढत गेलेली आहे आणि या पाचवे सम्मे साहित्य संमेलन गेल्या चार वर्ष चार संमेलनापेक्षा सरस होईल याची मला अपेक्षा आहे. मी एक उद्योजक असल्यामुळं साहित्य या विभागाशी माझा फारसा जरी संबंध नसला तरी धनगराच्या धनगर समाजातील जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांना एकत्र करणे आणि त्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं किंवा काही रोजगार जे करणारे लोक आहेत त्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं किंवा नवीन उद्योजक जे होणार आहेत त्यांच्या उद्देशाच्या दृष्टीनं आम्ही या सांगली या ठिकाणी भरपूर काम करत असतो. वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत मी नवीन उद्योजकांना मदत करण्याचं काम करत असतो आहे. साहित्य संमेलनामध्ये आपल्या समाजाचा जो काही इतिहास आहे तो इतिहास सा आम्हाला समजण्याचं काम या साहित्य संमेलनातनं होतं आहे. ही साहित्य संमेलनं सर्वांनी आवर्जून या साहित्य संमेलनात सहभाग घ्यावा आणि आपल्या समाजाचा इतिहास, आपल्या समाजात पूर्वी जे झालेले क्रांतिकारी राजे आहेत यांची स माहिती घेऊन आपण या समाजाबद्दल असलेलं प्रेम आणि आदर व्यक्त करावा. मी सांगलीच्या वतीनं अशी ग्वाही देतो की सांगलीमधून आम्ही कमीत कमी एक शंभर एक लोकं या साहित्य संमेलनाला हजर राहणार आहे. त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि चोवीस तारखेला उद्घाटनाच्या अगोदरच्या वेळेलाच आम्ही तिथं पोचणार आहे. तर मी सांगलीतल्या सर्वच साहित्यप्रेमींना आणि धनगर समाजातील उद्योजकांना विनंती करतो की आपण या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होऊन हे साहित्य संमेलन जास्तीत जास्त उंचीवरती कसं नेता येईल यासाठी प्रयत्न करावा. जय हिंद.
गेल्या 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 अनेक वर्षांच्या पासून आपण समाजाला संघटित करण्याचा प्रयत्न करताय. थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करताय, त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजरा करताय. त्याचबरोबर धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी लढाईमध्ये देखील आपण हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. एक आंदोलक म्हणून, समाजाचा नेता म्हणून तुम्ही जो न्यायालयानं निर्णय दिलेला आहे त्यावरती समाधानी आहात का? आणि जर नसेल तर यापुढे समाजानं काय केलं पाहिजे, समाजाला कशा पद्धतीनं तुम्ही आवाहन कराल, मार्गदर्शन कराल?
बघा, दे सांगलीमध्ये मी गेली दोन हजार चारपासून अहिल्यादेवींची जयंती आम्ही साजरी करतो आहे. वेगवेगळ्या जयंत्या साजऱ्या केल्या, रस्त्यावरच्या लढाई केल्या. को हायकोर्टामध्ये जो आता लढा झाला त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही हिरिरीनं भाग घेतलेला आहे. आणि खरं म्हणजे हे जे आरक्षण आहे हे आरक्षण फक्त आमच्या हक्काचं आहे. आरक्षण फक्त अंमलबजावणी करायची आहे, आरक्षण द्यायचं नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण आम्हाला दिलेलं आहे ते फक्त आरक्षणची अंमलबजावणी करायची आहे. पण दुर्दैवानं या महाराष्ट्रातील राजकारणी लोक असतील किंवा सरकारी असतील यांनी आमच्यावरती खूप मोठा अन्याय केलेला आहे. आणि काल जो आमच्या विरोधातला निकाल गेलेला आहे तो एकदम निंदनीय आहे. खरं म्हणजे एक छोटीशी ओळ होती की हे धनगर आणि धनगड एक आहेत. गेल्या दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या वेळेला त्यावेळच्या विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुम्हाला पहिल्या मिटिंगमध्ये आरक्षण देऊ. पण बऱ्याचशा मिटिंगा झाल्या, बरेचसे हे झाले, पण आरक्षण काय दिलं गेलं नाही. फक्त एकच विषय होता महाराष्ट्रामधनं मध्ये जे सर्वे झाला त्यामध्ये असं आढळून आलं होतं की महाराष्ट्रामध्ये फक्त धनगर आहेत, धनगड नाहीत. अशा पद्धतीचा अहवाल सर्वच जिल्हा परिषदच्या किंवा वेगवेगळ्या प्रशासनातल्या लोकांनी कळवलं होतं, पण त्याचासुद्धा उपयोग आता आमच्या कालच्या ह्याच्यामध्ये झालेला नाही. हे आम्हाला फारच म्हणजे खेदजनक गोष्ट झालेली आहे. या पुढच्या काळामध्ये आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन या विषयाचा निर्णय लावून घ्यावा लागेल. आणि मी माझ्या सर्वच धनगर बांधवांना, सर्वच महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांना मी अशी विनंती करतो की जे चार पाच वर्षापूर्वी महाराणी अहिल्यादेवी होळकर मंचानं जे प्रयत्न केला आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी जी मदत केली, अशाच पद्धतीची मदत आणि हे क हे करू सहकार्य करून जी सुप्रीम कोर्टात आता इथून पुढे जी आपली लढाई लढायची आहे त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. आणि हा प्रयत्न करत असताना आज जसं मन मनोज जरांगे पाटील जसं एक एककल्ली एक हाती नेतृत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे, अशा पद्धतीचं एखादं नेतृत्व आपण निर्माण करून जे अ अराजकारण विरहित असेल अशा पद्धतीचं एखादं
दुसरी सर महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यायालयानं संसदीय मंडळाकडे बोट केलेलं आहे आणि पार्लमेंटमध्ये तर आपला कोणीही प्रतिनिधी नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि ज्यांनी आपल्याला आश्वासन दिलं, ज्यांनी वचन दिलं, त्यांनी मात्र त्याकडं पाठ फिरवलेले आहे. सरकारनं उच्च न्यायालयामध्ये आपली बाजूही योग्यरित्या मांडली नाही.
मांडली नाही.
त्यामुळे आत्ता आपण या निवडणुकीमध्ये कोणती भूमिका घेतली पाहिजे?
खरं म्हणजे गेली पन्नास वर्ष झालं आपण या आरक्षणापासून वंचित आहोत. कधी काँग्रेसचं सरकार आलं, कधी भारतीय जनता पक्षाच्या पक्षाचं सरकार आलं, कधी शिवसेनेचं आणि ह्याचं सरकार आलं, आपल्याला कोणीही मदत केली नाही आपल्या आरक्षणासाठी. तर मी महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांना मी अशी विनंती करेन की जो आपल्याला या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आपला सहभाग जो पक्ष वाढवेल त्या पक्षाकडे आपण मतदान करावं. कारण आपल्याला कोणी तिकीटच देत नाही. जर तिकीट देत नसेल तर आपली संख्या वाढणार नाही. जो पक्ष आपल्याला जास्तीत जास्त तिकीटं बहाल करेल, देईल किंवा त्या आपल्या समाजाच्या तिकिटावरती विचार करेल, अशा पक्षाच्या थोडंसं आपण बरोबर राहूया. दुसरं असं की आपल्यातलाच एखादा पक्ष जर चांगला काम करत असेल, आता माझ्या मतीप्रमाणे रासपचं काम चांगलं आहे, जोरात चालू आहे महाराष्ट्रामध्ये, तर तशा एखाद्या पक्षाला आपण स भरभरून मदत करून किंवा एखादा नवीन चांगला पक्ष काढून अशा पद्धतीचं काम आपण केलं पाहिजे आणि त्या पक्षाला आपण सर्वांनी मदत केली पाहिजे आणि मदत करण्याची भूमिका ठेवली पाहिजे.
ओके, धन्यवाद. जय मल्हार.